अरे आता हिला घेऊन जातो बरं. गाय पाय तोडून. उठे, उठ, चल उठ की. भैयाने याला इथंच बांधलंय सकाळी. आता वृंदाचा पण इथं गोठ्यातच दूध काढतो ना, बाहेर चिखल आहे, त्याच्यामुळं बैल बैलांच्या जागेवर. मग हे पिल्लीला इथंच बांधलं होतं भैयाने. उठ. आम्ही हिला उठवायचं म्हणजे खालून हात घालावा लागतो. उठ, बस बस. लाली तशी लाली मारत नाही तिला. चल आता इकडे बाहेर चल, चल ये बाहेर ये, चल इकडे. ए सरजे हट, सरजे सरच्या मध्ये हो. थांब थांब हळूच चल. ए सरजे चल जागेवर. तिला हुशार आहे, तिला सोडलं ना कळतं जागेवर जायचे. जागेवर चल. ए हरण्या बी इथंच आहे गंगी पुढं, हरण्याला बांधलं नाही. चल बरं तुला तिकडे बांधतो जागेवर, चल लवकर. आता बैल घेऊन चाललोय बैलगाडीला आणि बैलगाडी घेऊन जायची आपल्याला आंब्याच्या शेतात. सर झाटे. आज गुरांसाठी ज्वारी न्यायची आणि ज्वारीच्या मध्यभागी सगळी डुकरांनी लुळलेली ज्वारी इकडं. आता काय करता, कारण डुकरायला ना इकडं लपायला जागा नाही कुठं जास्त, तर त्याच्यामुळे डुकरं ज्वारीच्या शेतात लपतात. लपतात म्हणजे सगळे खुरदळतात ज्वारी. बैलगाडी सोडली, बैलाला इथं बांधले. बैलाला थोडं कडवळ खायला टाकतो. आजपासून आपण कडवळ चालू करतोय. मी आईला आणले कडवळ कापायला, आई कडवळ कापते आणि मी बैलाला इथं थोडं थोडं टाकतो. जास्त टाकलं ना नुसते पानच खातेत, बाकीचं खालचं तसंच राहून देते चिखलात. त्याच्यामुळे थोडं थोड्या वेळाने थोडं थोडं टाकीत राहतो त्यांना. तर एवढी मोठी ज्वारी कापली, ज्वारी कापत आहे तिकडल्या बाजूला गेली. जशी लोळली ना तर तशीच कापावं लागते ज्वारी, म्हणजे ज्या साईडने लोळली. बैल इकडं खात्यात. आता परत एकदा बैलांना टाकावं लागेल. आणि कापलेली ज्वारी मी बैलगाडीत भरली, तर एवढी बैलगाडी भरली. जी ए काटे. चला आता आम्ही चाललो एवढे काटवाळ घेऊन घरी. आपली ज्वारी छान आली बरं का, कुठं डुकरांनी नासधूस केली, बाकी सगळी चांगली. आता बैल घेऊन चाललो आहे मी आपल्या शेतात. शेतात म्हणजे बाहेर चाललो आहे. आपली बैलगाडी एका जागेवर अडकली तर तिकडे घेऊन चाललो आहे बैल. मी अगोदर गेलो होतो तर बैलगाडीच घेऊन गेलो होतो. एक खेप केली मी, आपण ऊस आणतोय तर ऊस आणायला गेलो होतो सर्च, तर परत मध्येच बैलगाडीचा घोटाळा झाला, तर बैलगाडी तिथंच राहून दिली आणि बैल घेऊन आलो घरी. तर परत दुपारचं जेवण वगैरे केलं, बैलांना खायला टाकलं, बैलांनी खाल्ले. आता बैल घेऊन चाललो आहे बैलगाडीकडे.
लय लांब चलत आलोय. आपल्या बैलगाडीचा घोटाळा झाला ना. चिमणे चल ना. तर ही नदी आहे ना, इकडं दुसरी गावातून नदी ती, तर त्या नदीपर्यंत आलोय मी बैल घेऊन. आपल्या घराचा जर विषय झाला तर एक तिकडं लांब आहे आपलं घर. तर मी नदीतून वर आलोय. इथं नदी पण पाणी वगैरे काय नाही नदीला. चिमण्या चल सर्च सर्च ए मारू तू काय. चल ए सर्च चल पुढं. आपली गाडी इथं फसली. जरा बैलच मला कंट्रोल झाले नाहीत ना, तर गाडी सरळ रस्त्याने जायची ना, थोडीशी तिरकी घुसली मध्ये. बैल पळत होते ना, तर कंट्रोल झालं नाही. सरजा जर अलीकडेच आला तर गाडी चुकीच्या रस्त्यात आली आणि परत घोटाळा पण झाला आहे. तुम्हाला दाखवतो घोटाळा काय झाला आहे. आपल्या बैलगाडीचं चाक आहे ना, तर त्याला एक सपोर्ट असतो. हे बघ इथे होल आहे, त्या होलमध्ये एक अँगल असतो, पण तो अँगल इथला पडला तर त्याच्यामुळे चाकाचा सपोर्ट निघाला, तर चाक कधी पण बाहेर येऊ शकत होतं. बैलगाडी थोडीशी चुकीच्या रस्त्याने आली आणि नंतर मी बघितलं ना, मला इथून गाडी वापस वळवायची होती, तर त्यावेळेस माझं लक्ष गेलं तर इथला सपोर्टच पडला आहे चाकाचा. तर बरं झालं चाक बाजूला पडलं नाही. चाक जर बाजूला पडला असतं ना, परत हे अँगल आहे ना, तर हे अँगल पण बेंड झाला असता. ज्याच्या गज ठेवला ना तो होलवाला अँगल बेंड झाला असता. परत एकट्याला गाडी उचलली पण नसती, मग त्याला दोघं तिघं बोलावं लागले असते गाडी उचलायला, परत चाक बसवायला. पण चांगली गोष्ट झाली की इथला गज म्हणजे चाक बाजूला आलं नाही, चांगली गोष्ट झाली. आता मी ही मेक आहे ना इथं ठेवून देतो अशी. ही अशी घटना झाली होती ना, तर त्याच्यामुळे मी बैल पण घरी घेऊन गेलो होतो. परत इकडलं बाजूने खड्डा केला इकडच्या, आणि इकडं आली होती बैलगाडी. चल सर्जाने जरा मस्ती केली, सर्जा मस्तीत पळत होता आणि डायरेक्ट गाडीत सरळ न्यायची ना, अलीकडेच आणली. उतर खड्ड्यात, चल खड्ड्यात. हा इकडं जायचं ना, तर सर्जा इथं ऊस तोडून ठेवलेला आहे, तर हे ऊस बैलगाडीत भरून आपल्या घरी न्यायचं आहे. मी आलो की लगेच आभाळ गरजायला चालू झालं बाबा, थोडंसं वारं सुटले आणि आभाळ गरजायला चालू झाले. आता पाऊस येतोय की काय सांगता येत नाही. पाऊस झाला तो सुरू, आता भिजतोय की काय मी, आता मला भिजवावंच लागेल. आणि एवढा मोठा ऊस आहे ना, एकाच खेपेत गेला असता, पण त्याला आता मला दोन खेपा करावं लागतील, कारण की बैलांना मग चिखलातून गाडी ओढत नाही. शेतातून चाक खाली जास्त राहतो ना चिखलात, ओलं रान झालं मग बैलांना गाडी ओढत नाही, तर त्याच्यामुळं मला दोन खेपा करावं लागतील, नाही तर एका खेपेतच माझा एवढा ऊस गेला असता. ह्यो सगळा ऊस आहे ना, हा एकाच खेपेत गेला असता. तरी मी बघतो पाऊस जर कमी आला ना तर सगळाच ऊस नेणार, आणि पाऊस जर जास्त आला तर मग अर्धाच ऊस नेणार, अर्धा मग परत नाही यायचा अर्धा ऊस न्यायला.
ऊस भरून झाला बैलगाडीत, पाठीमागून पॅक पण केलाय, पुढून पॅक करायची गरज नाही. पाऊस थोडासा आलता, बैल पण भिजले आणि मी बी थोडा भिजलो, पण चला जास्त काय आलं नाही. आणि ऊस तर मी सगळाच भरला बैलगाडीत. आता ऊस घेऊन जातो घरी. आणि हे वाला ऊसाचं शेत ना, हे लय लांब आहे. मला असं 2.5 किलोमीटर जायचं आहे लांबून असं रस्त्याने. आणि आपलं घर पण इथून 1-1.5 किलोमीटर असेल आपलं घर. चला, परत पाऊस चालू झाला टिपका टिपका. चला, सर्जावर तर मला पूर्ण विश्वास आहे. सर्जाला गाडी ओढतेच कुठली पण, फक्त चिमण्या लहान आहे ना, त्याचं जरा टेन्शन राहतं. पण चालली व्यवस्थित, कारण पाऊस जास्त झालाच नाही. चाक बुडतच नाही जमिनीत. थोडं थोडं चिखल चिटकतोय चाकाला, पण जमिनीत बुडत नाही चाक. अरे, इकडच्या रस्त्याला कसले मोठे झाड आहे चिंचाचे. इकडं पुढं झाड आहेत सगळे, पण पाठीमागं पण चिंचाचे झाड आहेत. असाच रस्ता असतो ह्यो सगळ्या झाडातूनच. चिमणे, बैल चल. आपली गाडी घेऊन आलो मी आंब्याच्या शेताकडं. मी आंब्याच्या शेतात जाणार नाही, कारण की ऑलरेडी आई जाऊन आली, तर त्याच्यामुळे मी जाणार नाही. मी आलो ज्वारी नेण्यासाठी. उद्याची तयारी आजच करायची, म्हणजे उद्या सकाळी यायची गरज पडणार नाही. आणि रात्री जर जर पाऊस आला ना, परत मग ज्वारी चिखल व्हायचा. आणि आता पण थोडासा पाऊस येऊनच गेलाय. तर चिमण्या राहतात बरं काय ज्वारीवर, ज्वारी खायला. हा, इथं ज्वारी कापून ठेवली. तर बैलगाडी थांबवतो इथंच. ऐक रे, ऐक, थांबा. बैलगाडी इथं उभा केली मी रोडवर आणि आता ह्याच्यात कडवळ भरून घेतो. कडवळ म्हणजे ही ज्वारी. कडबा भरून झाला बैलगाडीत. बैल आता इथंच उभे राहून देतो आणि मी आंब्याच्या शेतातून एक चक्कर मारतो. मला जर पहाड भेटला ना तर बघतो मी. चला, ते बैल उभा राहतील आता तिथं, थकलेले आहेत ना, तर त्याच्यामुळे राहतात उभा आता शांत. मी आलो तोपर्यंत एक 5 मिनिटात येतो. <coughs> आईने तर ऑलरेडी चक्कर मारली, तर त्याच्यामुळे मला खाली तर पहाड भेटणार नाही, पण मी वर शोधण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी फोन चालू केला कारण की मला एक आंब्यावरती डाऊट आहे की तो पहाडच असेल म्हणून. तर तो कोणता असेल ह्याच्यातला? तिकडं तर नाही. हे बघा, हा समोरचा, ह्याच्या मला डाऊट आहे. बघतो. अरे, हा पहाडच आहे राव, पण जरा कच्चा आहे. म्हणजे इकडच्या साईडने दबत नाही आणि पिवळा झाला या साईडने वरनं दबतोय, फक्त खालनं दबत नाही. तर हा पहाडच राव, पण उद्या सकाळी हा नक्की पिकेल. तर मी उद्या सकाळी ह्याच्यासाठी परत एकदा इकडे चक्कर मारीन. आणि परत आता खाली तर नाही, आई बघूनच गेली. पण असाच आत्ता मला वर कसा सापडला, तर तसाच एकदम पिकलेला आहे का मी सापडतो पलीकडच्या एका आंब्याला. मला तर वाटतंय की सापडन मला पहाड कुठं तरी एखादा चांगलावाला. मला पहाड काय सापडला नाही. मी हे शेवटचे दोन आंबे आहेत ना, तर इकडं आलो आता बघायला. ह्या झाडाला तरी सापडावं बाबा. बघितलं राव, शोधलं, पण नाही सापडलं ह्याला पण पहाड.
चला, आता ह्या समोरच्या झाडाकडे जातोय, ह्याला बघतो. ह्याला इकडं मध्ये बघावं लागेल, खाली तर नाहीच आहे. ह्याला बी नाही वाटते पहाड. हा कलर नाही, ह्यो कलर आहे ना लाल, ह्यो ज्यावेळेस पिवळा होईल ना थोडासा पोपटी पिवळा, तर त्यावेळेस म्हणायचं तो पहाड आहे. पण तसा आंबा मला वर काय दिसतच नाही पिवळावाला. अरे, समोरच्या झाडाला एक आहे राव. बघा, ह्यो वाला आहे ना, तर ह्यो मला पिवळसर वाटतोय, पण आता पाडता येणार नाही त्याला. जाऊ दे, आता खाली आहे का बघतोय एखादा. खाली म्हणजे पडलेलं नाही, ह्या लटकत्या आंब्यापैकी एखादा पहाड निघतोय का असा चमकदार. नाही राव, ह्यो पण नाही. मी या मोठ्या आंब्याकडे आलो आहे आता. मला वर एक आंब्यावर चांगला डाऊट आहे, तर त्याच्यावर मी वर जाणार आहे आणि बघणार आहे की तो नक्की पहाड आहे का. मला खालून तर पहाड असल्यासारखं वाटतोय, तर वर जाऊन बघतो. मला एक हाताने व्यवस्थित धरता पण येत नाही, तरी पण जातोय मी असं कसं तरी सपोर्ट घेत जात होता वर. पडले रे बाबा, इथंच कुठेतरी होता तो. हा, हे का इथे? थांबा एक मिनिट. हे बघा, हे समोर आंबा दिसतोय ना, तर ह्याच्यावरती मला डाऊट होता की हा पहाड असेल म्हणून. तर आता मी ह्याला बघतो, असं कसं येईल हातात. हा असा असा घ्यायचा आणि परत ह्याला दाबून बघतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा पहाड असेल का? मला पूर्ण क्लिअर झालं आहे, म्हणजे खालूनच हा मला पहाड वाटला होता, तर त्यासाठीच मी वर आलो आहे. आणि मी याला आता तोडतो. तोडलेला हे इतक्या सहज तुटला, म्हणजे हा नक्की पहाड आहे. तर आता बघू आपण काय होते. मी मागच्या एका व्हिडिओ दाखवलं होतं, म्हणजे शॉर्टमध्ये, तर तो कच्चा पहाड होता ना, तर त्याचा कलर थोडासा पिवळसर होता, पण ह्याचा बघा प्युअर भगवा कलर आहे. हे बघा, केशर आंबे ना मधून असे असतात एकदम भगवे, आणि किती पाणीदार आहे, मस्त आहे, छान. आणि जर मला हा पहाड सापडला नसता ना, तर तो मी सुरुवातीला दिसला होता ना, तर तो कच्चा तोडणार होतो, पण ह्यो सापडला मला. मला आणखीन एक आंब्यावर डाऊट आहे, पण माझं बोट दुखतंय ना, तर त्याच्यामुळे मला जाता येत नाही त्या आंब्याकडे, तर तो मी राहून देणार आहे. आणि ह्यो मला खातो आणि जातो आपल्या बैलाकडे. आता बघतो बैलगाडी जागेवर आहे का कुठं गेली.
आणि पाडाचा आंबा आहे ना, तर तो मी सालीसोबत खातो, कारण की बिना सालीचं मग खाताच येत नाही. फक्त मधला मधला तो चिरलेला नाही ना, तर त्याच्यामुळे तो मधला गर खाताच येत नाही मला, तो सालीसकट खावा लागतो. आणि आपण कैरीची साल खातोच ना, तर तशी सेम साल आहे, एवढी काय वाईट नाही साल, साल पण चांगली. मग सापडतोय आणखीन एखादा सोपामधला. चला अगोदर आपली बैलगाडी आहे का बघतो. आहे, बैल जागेवरच उभा आहेत. आज दोन खेपा केल्यात लय लांब, म्हणजे आज ते 10 किलोमीटर चाललेत म्हणायचं जवळपास, तर त्याच्यामुळे बैल जरा शांत आहेत. नाही तर एवढा वेळ सरजा उभा राहत नाही एका जागेवर. पण आज लय 2.5-3 किलोमीटर लांब गेलतो ऊस आणायला. जाण्याने एक खेप 6 किलोमीटरची आणि परत दुसरी खेप 6 किलोमीटर, म्हणजे 12 किलोमीटर चालले ते. आता मी गाडी जाऊन लगेच गाडी घेतो घरी. थांब रे, आलो बैलगाडीत. आता मी चाललोय घरी. घरी चाललोय म्हणजे आलोय घराजवळ. आहे काय इकडं आपलं घर.